नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल हे आम त्या ग्रुपवर टाकल्यानंतर तुम्हाला फ्री अपडेटमध्ये जॉईन होता येईल. आणि हे बघा, ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस साठी पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल, आमचे एक फेब्रुवारीपासून पेड काउन्सिलिंगसाठी चालू झालेले आहेत आणि ती आम्ही दोन पद्धतीने घेत असतो, एक ऑफलाईन आणि एक ऑनलाईन. ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने दोन्ही ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करून तुमची सीटी बुक करू शकता, जेणेकरून आम्ही शंभरच विद्यार्थी घेतो, आधी तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. मॅक्झिमम आमच्याजवळ रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे. तुमचं जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. आता बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यांना दोन हजार चोवीसला नीट रिपीट करून आणि नीट फ्रेश देऊन सुद्धा त्यांना जास्त स्कोर आलेला नाहीये. ओके, तर त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न त्यांना स्वतः पूर्ण करायचं आहे आणि नीट परीक्षेत जस्ट त्यांना क्वालिफाय सुद्धा व्हायचं आहे. त्यांचं बजेट सुद्धा जास्त प्रमाणात आहे, पण क्वालिफाय नसल्यामुळे ते ऍडमिशन कुठे घेऊ शकत नाही. मग त्यांना पर्याय काय आहे, मग त्यांनी कशी तयारी केली पाहिजे, म्हणजे ज्यांना नीटचा स्कोअर हा त्यांचा इन्क्रीज होईल आणि ते जस्ट क्वालिफाय पर्यंत सुद्धा पोहोचतील. तर हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, पोरं व्यवस्थित लक्ष या व्हिडिओवरती द्यावे. तर मला असं सांगायचं प्रत्येकाला, प्रत्येक विद्यार्थी काय करतो, आता स्टार्टिंगला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो. ओके, प्रत्येकालाच माहीत आहे सातशे वीस मार्काची नीट परीक्षा घेतली जाते, त्यामध्ये तुम्हाला सर्व एकशे ऐंशी एकशे ऐंशी क्वेश्चन असतात तुम्हाला त्यामध्ये. ओके, तर तीनशे साठ मार्काचा तुम्हाला बायोलॉजी असतो आणि बाकी फिजिक्स आणि केमिस्ट्री. ओके, तर यामध्ये बरेच विद्यार्थी कसं करतात, जो बायो आहे हे बायो साईडला ठेवतात आणि फिजिक्स आणि केमिस्ट्रीकडे लक्ष देतात, कारण की फिजिक्स आणि केमिस्ट्री जास्त हार्ड आहे तर याला जास्त दिवस द्यायला पाहिजे आणि बायोला एक पंधरा दिवस ते एक महिना बायोकडे लक्ष देतात, बायोलॉजीकडे लक्ष देतात. पण जो इझी सब्जेक्ट आहे हा इझी आहे, आपण हा एकदम शेवट करूयात आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री आपण आधी करूयात. बऱ्याच लोकांचा हा गैरसमज असतो. मग ते विद्यार्थी काय करतात, फिजिक्सकडे फिजिक्स एकदम परफेक्ट करायच्या नादामध्ये, केमिस्ट्री परफेक्ट करण्याच्या नादामध्ये ते सर्व जे आहे बायोलॉजी हे बायोलॉजी मागे ठेवतात आणि बायोलो बायोला हा एकदम वेळ कमी पुरतो. म्हणजे जो इझी सब्जेक्ट असतो तो पूर्ण आपल्याकडे पूर्ण त्यांच्या पूर्ण तो स्टडी होत नाही आणि परफेक्ट त्यांना बायो हा पर करता येत नाही. तर माझं प्रत्येकाला सांगणं असेल की तसं करू नका. जर तुम्ही आधी जर सर्व बायो केला नसेल, फिजिक्स केला असेल, केमिस्ट्री केला असेल आणि शेवटी तुम्ही जर बायो करता तर बायोसाठी वेळ तुम्ही शंभर टक्के द्या, कारण तो इझी सब्जेक्ट आहे आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांना हा बायो जो असतो, बायोलॉजी, तो एकदम इझी जात असतो. तर माझं प्रत्येकाला सांगणं असेल, ज्या विद्यार्थ्यांना जस्ट क्वालिफाय व्हायचंय, दोन वर्षापासून रिपीट करताय किंवा यावर्षीच न्यू फ्रेश नीट देताय, पण त्यांचं एवढा स्टडी झालेला नाहीये, पण जस्ट त्यांचं बजेट आहे ऍडमिशन ॲडमिशन घेण्यासाठी आणि त्यांना मार्क्स जस्ट क्वालिफाय जरी बाउंड्रीवर जरी क्वालिफाय झाले तरी चालेल. तर अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त तुम्ही नीट जो बायोलॉजी आहे तीनशे साठ मार्काचा, तर त्यावरची तुम्ही त्यावरती जास्त लक्ष द्या, जेणेकरून काय होईल, तुम्ही जस्ट तुम्हाला दोनशे ते अडीचशे मार्क्स म्हणा किंवा दीडशेच्या जवळपास तुम्हाला मार्क्स तर हंड्रेड अँड टेन पर्सेंट येतील. आणि जेव्हा तुम्ही सर्व स्टडी झाल्यानंतर परफेक्ट झाल्यानंतर त्यावरती रिजी तुमचं जे असेल तर त्यावर तुम्ही सर्व गोष्टी ह्या फोकस करा. जेव्हा तुम्ही नीट एक्झामसाठी जाता तेव्हा सर्वात आधी तुम्हाला सर्व फर्स्ट पेजला तुमचा सेक्शन ए मध्ये तुम्हाला फिजिक्स आहे, सेक्शन बी मध्ये तुम्हाला केमिस्ट्री आहे आणि नंतर थर्ड पार्टमध्ये तुम्हाला बायोलॉजी येतं. तर विद्यार्थी काय करतात, आधी फिजिक्सवर जास्त लक्ष देतात. जर फिजिक्समध्ये जर जे क्वेश्चन आहेत ते कॉम्प्लिकेटेड असतात, हार्ड येतात, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना एकदम घाम आलेला असतो. आणि जे काही हे असतात, जे त्यांच्या मनात जे क्वेश्चन असतात, जे बायोचं ज्यांच्या डोक्यात असतं, जे काही केमिस्ट्रीचं त्यांच्या लक्षात असतं, ते सुद्धा ते सर्व विसरून जातात आणि शंभर टक्के सर्व ब्लँक होऊन जातात. कोणत्या नादामध्ये की फिजिक्सच्या, कारण फिजिक्स हा प्रत्येक विद्यार्थ्यांना टफ जात असतो आणि केमिस्ट्री थोडा इझी आणि त्यापेक्षा थोडा इझी हा बायो जात असतो. तर माझं प्रत्येकाला सांगणं असेल, हे मी जे टॉपर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अजिबात सांगत नाहीये. जे टॉपर विद्यार्थी आहेत त्यांना तर सर्वच गोष्टी ह्या इझीच जाणार आहेत, कारण त्यांचा हंड्रेड पर्सेंट सर्व सिलेबस कव्हर होऊन त्यांचा स्टडी पूर्णपणे हा झालेला असतो. पण ज्या विद्यार्थ्यांना जस्ट क्वालिफाय व्हायचे, कमीत कमी मार्क्स आले तरी चालेल, पण त्यांना ॲडमिशन घ्यायचंय आणि त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे त्यांना पूर्ण करायचं असेल, तर हे विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ असेल. कारण की मी जसं सांगितलं त्यानुसार जर सर्व तुम्ही सिलेबस कव्हर केला, आधी जर बायोला शंभर टक्के तुम्ही फर्स्ट प्रायोरिटी जर बायोलॉजी सब्जेक्टला दिला तर तुम्हाला शंभर टक्के चांगला स्कोर येऊन तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं. आणि तुम्ही नीट परीक्षेला जेव्हा जाता तेव्हा सुद्धा सर्वात आधी तुम्ही बायोलॉजीच पूर्णपणे तुम्ही सॉल्व्ह केलेला पाहिजे, जेणेकरून तीनशे साठ मार्काचा असतो. आणि जेणेकरून नंतर जर वेळ तुम्हाला थोडा तुमचा जो वेळ शिल्लक असेल तर केमिस्ट्री आणि फिजिक्सकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जास्त तुम्हाला जे क्वेश्चन परफेक्ट माहिती आहे हंड्रेड पर्सेंट या क्वेश्चनचा अँसर हेच आहे तरच तुम्हाला त्यावरती सर्व अँसर हे सिलेक्ट करायचं आहे. कारण की निगेटिव्ह सिस्टीममध्ये हा पेपर असतो, मॅक्झिमम विद्यार्थ्यांना याबद्दल काही माहिती नसतं. आणि चांगलं आहे तुमचे सर्व क्वेश्चन राईट असून तुम्ही सर्व नाईन्टी पर्सेंट मार्क्स हे निगेटिव्हमध्ये गेल्यामुळं त्यांचा स्कोअर हा लो येत असतो. तर हे सर्व त्यांनी लक्षात घ्यावं. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट नक्की होईल. आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बघता येतील. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.